3, 4, असं 5 काढायचं. इकडं पाय, इकडं. 5 पर्यंत काढते का? 5 पर्यंत काढ, मग तुला अजून देते पुढं. हं? धर.
फुलं देणार.
काढ, इथं इथं काढ.
फुलं देणार ना.
तूच फोटो काढू राहिले मी. काढ हे, इथं इथं वन काढ.
3, 4, 5.
नको ना, मग मी तुला चॉकलेट दे. तुला चॉकलेट खायचे का?
फुलं मम्मी.
खरंच काढून घेणार आहे का तू?
खाऊन.
6, 7,
8,
8,
9, 9,
9, 10.
10.
हे माझं झालं हं. इकडं तू काढ आता. पकड, नीट बस. नीट बस. एवढं मोठं काढलं मी आता. मी चॉकलेट नाही देणार मग. पप्पानी दोन दोन आणले. पप्पा म्हणले, दीदी अभ्यास केला आणि दीदी ना तरच द्यायची, नाहीतर नाही द्यायची. उठून बस.
खाऊन खाणार, खाऊन अभ्यास करणार.
नाही ना.
खाऊन अभ्यास करणार आम्ही.
आधी अभ्यास एवढं 10 पर्यंत लिहून दाखव, मग अजून एक चॉकलेट.
मम्मी खाऊन, मम्मी खाऊन.
मी नाही देत मग.
खा.
बाप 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 बाप.
पुसून टाकलं.
पुसून टाकलं. जाऊ दे आता, चॉकलेट पण दादाला देऊन टाकते मग मी. दादाला देऊन टाकू ना? दादाला देऊन टाकते ना चॉकलेट. मी खाऊन घेते. आज उपास नाही आहे मला. आळी आणते मग मी. तुला उपास आहे? मग उपासच्या दिवशी नसते खात. उपास धरली ना, मग नाही खात चॉकलेट.
उपदेलं नका.
नाही खात. खाली हे पाय ना. जशी करून घे ना. पाय नाही ठेव त्याच्यावर. जय बाप्पा आहे ना ते.
खडू कुठं ठेवलं तुझं? मोठं देऊ?
तुझ्या काय आहे?
काही नाही आहे. तू ते खडू दिलं ना आता मोठं.
थांबा मम्मी, थांबा मम्मी, मम्मी.
नाही उघडत आता. चल, तुला मोठं खडू दिलं ना, मी दादाला देऊन टाकीन ते परत. आई आणते, थांब.
नाही बाबूजी.
बस मग बाबूजी.
बाबूजी.
बस खाली. चल, वन काढ आता.
मोठं काढून तोडून दे ना.
तोडून देऊ?
हं? तोडून नको नको.
मग वन काढ, काढ. ते पाय ना, तुला पाहू राहिले ना सगळे, कसं वन तू काढती. काढ ना तू.
सकल पूर्ण.
हा, खाली ठेव ना असं असं, मला पण दिसू दे ना. हं. काढ काढ, काढून दाखव मला, काढून दाखव.
नको बघू तू.
नाही बघणार, काढ.
बघू नको.
Two two.
बघू नाही तुला.
तू काढ. खाली ठेव नीट, नीट ठेव, नीट ठेव. तू काढ, तू काढ.
टू काढ. खाली पाय कर ना, खाली पाय कर. असं ठेव, असं. हां, थांब. हं, टू काढ. मग तुम्ही मामाच्या गावाला नाही घेऊन जाणार तुला दीदी? आहो दीदी. थ्री.
तीस काढले मी.
थांब, ती पाटी कशी दिसू राहिली तुझी? थांब, पुसून देते मी. थांब. घाण घाण केली सगळी. इकडून दाखव, इकडे दाखव. हां, इथं का धर.
इकडून नाही, इकडून.
इकडे खराब केली ना. दादा मामा म्हणत होता रात्री, माऊला नाही का अभ्यास केला ना, मग आमच्या घरी आणून दे. हा, मग तू शेतात घेऊन जाणार आहे मामा अंगूर खायला. आता कसे खाल्ले होते तू मागच्या वेळेस?
मी कसं पाव गेले.
हा, बोलू नको, पहिले अभ्यास कर, मग घेऊन जायचे जाईन तुला. कर, अभ्यास कर. वन टू काढ.
होते.
काढ वन टू, मग तुला घेऊन जाणार आहे मामाच्या गावाला.
उदो.
काढ वन काढ.
आंघोळ गेलो.
हा, वन काढ.
दादा. टाकणार नाही असं.
वन काढ ना, मग नंतर बोल. टू काढ. हां, टू.
तुला नाही दिसत असं.
टू काढ ना, मग माझ्यासोबत नाही येणार का तू? टू काढ.
बघ.
हा, काढ, टू काढ आता. थ्री.
मी चुकलो.
हां, थ्री काढ.
चुकलं मी याची. चुकलं.
बरोबर आहे ते.
नाही हे.
बरोबर आहे ना.
लावूनच केलं.
झाला आता. थ्री काढ आता. वा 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 वा.
मग होते खायची.
फोर काढ आता.
हेच खायची तुम्हाला.
Four, four. आता कसं करशील?
असं असं.
दाखव वर कसं करशील फोर. तुला एकदा काढून दाखवते, तसं काढ. हा.
नाही नाही नाही.
एकदा काढून दाखवते तसं.
नाही नाही नाही.
काढ मग, तू काढ, तुझ्या हाताने काढ. मग घेऊन नाही जाणार मामाच्या गावाला. हा.
इकडून काढलो मी.
इकून फोर काढ. मामाच्या गावाला घेऊन नाही जाणार तुला मी अंगूर खायला.
झालं.
मला तर पाहिजे नाही.
येतं ना, येतं का? वा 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 वा. तू काढली ना, मग तुला एक पप्पी. हम्म? हम्म? खरंच ना?
आता मला चॉकलेट नाही भेटणार.
भेटणार आहे. तू काढून दाखव. 6 काढ आता. उलट झालं ना? उलट 6 झालं. असं काढायचं, असं असं काढायचं. पुस. असं 6 काढायचं. काढ. 6 7. बापरे.
एवढं लाला तिथे.
एवढं लाडत होती का मग? हा बाई. 7 काढ आता. 7 काढ.
आता मला आली नाही भेटत.
नाही, इथं 7 काढ. 8. वा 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 वा.
आता मला आली नाही भेटत.
नाही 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 भेटत ना सोनाला आळी आळी गिळी काहीच नाही आता माझ्या पोगीला. हा, 8 काढ आता. 8 कसं काढते?
चॉकलेट.
हा, 8 काढ आता. इथं इथं. मग मामाच्या घरी पण घेऊन जाणार.
इथं फाईव्ह.
नाही, असं नाही, असं. मामाच्या घरी पण घेऊन जाणार माझ्या पोगीला. इथं 8 काढ. इकडे पाय.
पप्पांना दोन चॉकलेट आणले.
हा, इथं 8 काढ आता. 8. वा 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 वा.
एक मला पप्पी.
तुप्पी.
एक पप्पी मला. एक पप्पी मला.
हां, आता इथं 9 काढ. 9 काढ.
एक मम्मी, आता आली नाही भेटत मला.
नाही भेटत. 9 काढ बेटू. 9 काढ. मी सोनलं हुशार आहे ना. 9 काढ इथं 8च्या खाली. बरं काढ, जिथं काढायचं तिथं काढ. वा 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 वा.
आता मला चॉकलेट.
10 काढ इथं. वा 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 वा. कसं वाटलं म्हणा मी 1 2 लिहिलेलं? सांग बरं. सांग ना, कसं वाटलं?
एवढा लाला
<laughs> एवढं लाडात येते का? हो बाई, कशी लाडात येते माझी सोन्याला.
आता मला चॉकलेट भेटली.
हो का?
हो.
मग लाडात येते, चॉकलेट भेटेल तुला. हा.
हम्म.
कसं वाटलं म्हणा?
कसं वाटलं?
1 2 दाखव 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 दाखव. उलट दाखव राहिली ना. नीट दाखव ना.
नीट दाखव. असं नाही, असं दाखवायचं. कसं वाटलं म्हणा वन टू.
कसं वाटलं?
मी स्कूलमध्ये पण नाही जात म्हणा अजून.
अजून कोणमध्ये पण नाही आपली.
कमेंटमध्ये सांगा म्हणा.
कमेंटमध्ये सांगा.
मोठ्यानं म्हण ना.
कमेंटमध्ये सांगा.
त्यांना ऐकू नाही जाऊ राहिलं, पाय भरते. कमेंटमध्ये नाही सांगत. सांगा म्हणा प्लीज.
प्लीज मम्मी सांगा.
प्लीज.
Please mummy सांग.
ठीक आहे म्हणा, बाय बाय.
ठीक आहे mummy.
Bye bye.
bye Bye. मी आता मोबाईल सोडते.